मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे C K goat farm YouTube चॅनलमध्ये. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये तुरीच्या भुसाविषयी माहिती बघणार आहे. म्हणजे आपण जो शेळ्यांना सुका चारा म्हणून शेळ्यांना तुरीचा भुसा जो देतो तर त्याच्याविषयी डीपमध्ये सगळी माहिती बघणार आहे. तर आपण शेळ्यांना कोणकोणता सुका चारा देऊ शकतो, जसं की तुरीचा भुसा आहे, हरभरा आहे, सोयाबीन आहे, भुईमुगाची वेल आहे किंवा हरीपत्ते, असे भरपूर असे सुके चारे आपण शेळ्यांना देऊ शकतो. पण मग एवढ्या चाऱ्यामध्ये सगळ्यात आवडता चारा शेळ्यांसाठी कोणता, म्हणजे शेळ्या आवडीनं कोणता चारा खातात, तर त्याच्यामध्ये जे आहे तर ते म्हणजे तुरीचा भुसा. अ, तुरीचा भुसा आवडीने खातात. म्हणजे काही अ, शेळीपालकांची तक्रार आहे की ते म्हणतात की आमच्याकडच्या शेळ्या अ, सोयाबीनचा भुसा खात नाहीत किंवा हरभऱ्याचा भुसा खात नाहीत. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सवयीवरती डिपेंड आहेत. त्या शेळ्यांना तुरीचा भुसा खायची सवय असेल ना, अचानक चेंज करून जर तुम्ही सोयाबीनचा भुसा दिला तर अशा वेळी शेळ्या खाणार नाहीत. तर ते सवय लागायला टाइम लागत असतो आणि एकदा जर सवय लागल्यानंतर त्या शेळ्या खात असतात. पण ह्या सगळ्याचा कंपेअर जर केला तर त्याच्यामध्ये तुरीचा भुसा जो आहे तर ते शेळ्या खूप चांगल्या आवडीने खातात. तर शेळ्यांसाठी तुम्ही काय करायला पाहिजे, तुरीचा भुसा तुम्ही सीझन वाईज स्टोअर करून ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे अ, काय होतंय की सीझनला, जसं की आता सीझन चालू आहे, जसं की डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये तुरीचं उत्पादन होतं. अशा वेळेस तुम्हाला वर्षाला जेवढा तुरीचा भुसा लागतो तर तेवढा तुम्ही ते अ, कॅल्क्यु कॅल्क्युलेशन करून, म्हणजे तुमच्याकडे किती शेळ्या आहेत, त्या शेळ्यांना आपण किती चारा द्यायला पाहिजे आणि वर्षासाठी आपल्याला किती चारा लागेल ह्याचं कॅल्क्युलेशन करून तुम्ही तो चारा स्टोअर करून ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर आपल्याकडचे शेळीपालक किंवा अ, म्हणजे ह्याच्यामध्ये जुने शेळीपालक आहेत त्यांना काही सांगायची गरज नाही, पण जे लोक नवीन आहेत ना तर त्यांना माहीत नसतं की अ, किती स्टोअर करायला पाहिजे आणि दोन चार महिने गेलं तर तो भुसा संपतो आणि त्याच्यानंतर मग ते भुसा विकत जर घ्यायचं म्हणलं तर त्याच्या किमती वाढलेल्या असतात. कारण ऑफ सीझनला म्हणलं का ते गोडाऊनमध्ये स्टोअर केलेला भुसा असतो आणि तो जर आपण घ्यायचं झालं तर त्याच्या किमतीही खूप जास्त असतात. तर त्यासाठी सीझनमध्ये तुम्ही भुसा स्टोअर करून ठेवणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. मग ह्या सगळ्या भुशामध्ये तुम्ही कोणता भुसा द्यायला पाहिजे, तर तो तुरीचा भुसा शेळ्यांना देणं खूप महत्त्वाचं आहे. खूप चांगल्या आवडीनं शेळ्या खातात. तर तुरीच्या भुशामध्ये कोणकोणते घटक आहेत तर ते आता आपण बघूया. तर तुरीच्या भुशामध्ये ड्राय मॅटर हे ब्याण्णव पॉईंट चार पर्सेंटमध्ये आहे, ऑर्गॅनिक मॅटर हे अठ्ठ्याऐंशी पर्सेंट आहेत, क्रूड फायबर हे छत्तीस पॉईंट पाच, क्रूड प्रोटीन हे सहा पॉईंट तीन पर्सेंट आणि टोटल ॲश हे बारा पर्सेंटमध्ये आहे. म्हणजे तुरीच्या भुशामध्ये खूप चांगले घटक आहेत आणि शेळ्या आवडीने खातात, तर त्याच्यामुळं आपल्याला रिझल्ट खूप जबरदस्त मिळतोय.
तर बघा, आता एक तुम्हाला प्रश्न पडत असेल की हा सुका चारा शेळ्यांना का द्यायचा किंवा प्राण्यांना सुका चारा का द्यायचा, म्हणजे त्याची गरज का पडते? म्हणजे तुम्हाला प्रश्न पडत असेल की शेतामध्ये आपल्याकडे गवत आहेत, मेथी घास वगैरे शेतामध्ये जर आपण लावलं तर ते आपल्याला कमी पैशामध्ये मिळतंय, मग हे सुका चारा विकत का घ्यायचा, पैसे का खर्च करायचे, त्याचे फायदे कोणते आहेत सुका चारा दिल्यानंतर? तर त्याच्यामध्ये पहिला जो फायदा आहे सुका चारा दिल्यानंतर, तर तो म्हणजे काय, शेळ्यांना म्हणजे ड्राय मॅटर जास्त असल्यामुळं, म्हणजे कोरडं प्रमाण जास्त असल्यामुळं शेळ्यांना तहान जास्त लागते आणि तहान हे ॲक्च्युली शरीरामध्ये इंधन म्हणून काम करतं. म्हणजे शरीराचं जे संतुलन वगैरे सगळं व्यवस्थित, पचनक्रिया सगळ्या गोष्टी व्यवस्थित होण्याचं काम हे पाणी करत असतं. तर शेळ्यांना सुका चारा खाल्ल्यानंतर हे तहान लागते, त्याच्यामुळे शेळ्या पाणी पितात आणि त्याच्यामुळे शरीराच्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित राहण्यासाठी मदत होत असते. तर पहिलं कारण म्हणजे कोणता आपल्याला फायदा मिळतो कोणता सुका चारा दिल्यानंतर, तर तो म्हणजे काय, शेळ्यांना तहान लागते आणि पाणी जास्त पितात. त्याच्यानंतरचा दोन नंबरचा फायदा काय आहे सुका चारा दिल्यानंतर? ॲक्च्युली बघा, समजून घ्या, ओल्या चाऱ्यामध्ये ऐंशी ते नव्वद टक्के हे पाण्याचं प्रमाण असतं आणि सुक्या चाऱ्यामध्ये सर्वसाधारण एक दहा ते वीस टक्केच्या आसपास पाण्याचं प्रमाण असतं. म्हणजे त्याचं कंक्लुजन काय निघतंय की ज्यावेळेस तुम्ही बाहेर शेळ्यांना फिरवता किंवा शेळ्यांना टोटली ओला चारा देता, तर अशा वेळेस शेळ्यांचं पोट भरल्यासारखं तुम्हाला दिसतं. पण त्याच्यानंतर काय होतं की दुसऱ्या म्हणजे संध्या सकाळपासून संध्याकाळी तुम्ही ओला चारा देता, संध्याकाळी बघितलं तर शेळ्या खूप मजबूत दिसतात, स्ट्रॉंग दिसतात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जर बघितलं तर काय होतंय की त्या शेळ्या खराब दिसतात. म्हणजे त्याचं कारण एकच आहे की ते जे पाणी जे आहे ओल्या चाऱ्यामधलं, तर ते लेंडी वाटे, लघवी वाटे हे बाहेर पडलेलं असतं आणि शेळ्यांच्या शरीराला हे कमी लागू होतं. पण सुका चारा दिल्यानंतर जेवढा तुम्ही सुका चारा देता त्याच्यामध्ये वेस्टेज कमी राहतं आणि शेळ्यांना रिझल्ट जबरदस्त मिळतोय. तर त्यासाठी तुम्ही काय करायला पाहिजे, सुका चारा शेळ्यांना देणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. सुका चारा दिल्यानंतर प्राण्यांच्या शरीरामध्ये जे पचन करणारे जे सूक्ष्म जीवाणू आहेत त्याचं नाव आहे मायक्रोफ्लोरा. ह्या सूक्ष्म जीवाणूची वाढ होत असते आणि सूक्ष्म जीवाणूची जर वाढ झाली तर त्याच्यामुळे काय होतं की हे जे पचनक्रिया आहे सगळं व्यवस्थित होते. तर त्यासाठी तुम्ही सुका चारा देणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. हे जे तुम्हाला तीन फायदे सांगितलं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यामुळे काय होतंय की हे सगळं व्यवस्थित जर राहिलं तर प्राण्याचं वेट गेन हे खूप चांगल्या प्रकारे राहतंय. म्हणजे सगळ्या प्रोडक्शन जे आहे, वेट गेन आहे, ज्या म्हणजे करडांचं शेळ्यांचं वजन वाढ होत आहे, शेळ्यांचं दूध वाढ होते, म्हणजे सगळ्या उत्पादनावरती फरक पडत असतो. पण आता बघा, तुम म्हणजे जसं की आमच्या आता माझा फार्म आहे पंढरपूरला, तर इथं बागायत क्षेत्र जास्त प्रमाणात आहे, म्हणजे तुरी वगैरे लावतात पण कमी प्रमाणात लावतात. मग अशा वेळेस तुम्हाला सुका चारा हा विकत घ्यावा लागतो. मग सुका चारा विकतचा घ्यायचा का? तर मित्रांनो, मी असं म्हणेन की सुका चारा कमीत कमी एका शेळीला दररोज शेळीच्या वजनाच्या दोन टक्के तुम्ही देणं गरजेचं आहे, कमीत कमी. म्हणजे दोन टक्के म्हणजे किती? पन्नास किलोची जर शेळी असेल तर पन्नास किलोच्या शेळीला दररोज तुम्ही एक किलो सुका चारा द्यायचा. मग तुम्ही जास्तही देऊ शकता, म्हणजे असं नाही की फक्त एकच किलो द्यायचा किंवा दोन टक्केच द्यायचा वजनाच्या, तर असं नाही, तुम्ही शंभर टक्केही सुका चारा देऊ शकता, पण तो सुका चारा हा अदलून बदलून असणं गरजेचं आहे. म्हणजे फक्त तुम्ही तुरीचा भुसा देताय किंवा फक्त सोयाबीनचा देताय हे चुकीचं आहे. तर तुम्ही हे सगळं अदलून बदलून द्या. म्हणजे सकाळी तुरीचा भुसा द्या, दुपारी सोयाबीनचा द्या आणि संध्याकाळी हरभऱ्याचा द्या. अशा पद्धतीने जर सुका चारा तुम्ही अदलून बदलून जर दिला तर रिझल्ट जबरदस्त मिळतोय. तर सुका चारा हा किती द्यायला पाहिजे? तर शेळीच्या वजनाच्या दोन टक्के कमीत कमी देणं गरजेचं आहे. तर ही सीझनला तुम्ही सुका चारा स्टोअर करून ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. तर सुका चारा कुठून घ्यायला पाहिजे किंवा कसा चारा घ्यायला पाहिजे? आता हे समजा तुरीचा भुसा जर तुम्हाला घ्यायचं झालं तर व्यापाऱ्याकडून वगैरे घ्यायचं झालं तर त्याच्यामध्ये दोन प्रकार पडतात. एक म्हणजे त्याच्यामध्ये काड्या असलेलं आणि दुसरं म्हणजे फक्त ते फोलपट टरफल असलेलं आहे. ह्याच्या किमती थोड्याशा जास्त आहेत. आता काड्या असलेला भुसा हा लोकेशन वगैरे ह्याच्यावरती डिपेंड आहे. सहा रुपयेपासून पाच ते सहा, सात, आठ रुपयेपर्यंत अशा पद्धतीने किलोनं आपल्याला हा भुसा मिळतो. शक्यतो मी असं म्हणेन की तुम्ही सीझनला तुमच्या आसपास कोणी तुरी लावलेले आहे ते सर्च करून त्यांच्याकडून तो सुका चारा घेऊन स्टोअर करणं खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे पैशामध्ये बचत होते. तर मित्रांनो, ह्या सगळ्याचं कंक्लुजन एकच निघतंय, तर ते म्हणजे काय, तुम्ही शेळ्यांना तुरीचा भुसा हा देण्याकडे कल ठेवणं महत्त्वाचं आहे. म्हणजे ऑधरी भुसा खातात, पण सगळ्यात आवडता चारा जर म्हणलं तर तुरीचा भुसा आहे, तर तुम्ही द्यायला पाहिजे. कमीत कमी दिवसातून एक किलो सुका चारा द्या आणि रिझल्ट जबरदस्त मिळवा. आता ही शेळीपालन सांगितलं, शेळ्यांविषयी सांगितलं भुसा, पण तुम्ही बोकड पालन जर करताय तर बोकड पालनमध्ये तुम्ही सुका चारा हा कमीत कमी दोन टाइम देणं गरजेचं आहे, सकाळ आणि संध्याकाळी, आणि दुपारच्या टायमाला वला चारा द्या वगैरे. पण सुका चारा बोकड पालन म्हणजे वेटगेन ज्या प्राण्याचा आपल्याला करायचा आहे, जसं की बोकड पालन आहे किंवा जी लहान करडं आहेत त्या करडांना तुम्ही सुका चारा जास्त देण्याकडे कल ठेवा. म्हणजे त्याच्यामुळे काय होतंय की वेटगेन त्यांचं फास्ट होतं आणि त्यांचं पचन हे चांगल्या प्रकारे होत असतं. तर मित्रांनो, सुक्या चाऱ्याविषयी तुम्हाला माहिती कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.